नमस्कार मंडळी, तर आज भरपूर पाऊस पडत होता, त्याच्यामुळे आम्ही सकाळपासून बाहेर निघालो नाही, का तर आम्हाला चेंबूरला जायचे. आता 5 वाजलेत आणि पाऊस झाला कमी म्हणून आम्ही निघालो. दोघं जण निघालो होतो. तेवढ्यात माऊ पण झोपेतून उठली आणि ती बोलली की मला पण यायचं आहे. तर आम्ही आता तिघं चाललो आहे. चिव झोपली आहे घरी. तर बसची वाट बघतोय आम्ही. तर बस स्टॉपला उभं आहे. बस आली की आम्ही बसने जाणार आहे. तर गेटपर्यंत आम्ही स्कूटीने आलो, तिथं गेटवरती लावले आणि इथून आम्ही आता बसने जाणार आहे. तर चला, आता निघालो आम्ही. बघा, माऊ पण इथे उभी आहे. माऊ, ही बघा. आणि आता रिमझिम पाऊस पडायला लागलाय थोडं थोडं. काही घड्याळ बघते स्वतःला आणि हे बघतायत स्वतःसाठी घड्याळ. माऊला पिंकवाला आवडलं.
शाळेमध्ये असताना रुपा, शाळेत असताना असं माझं घड्याळ होतं.
कसं?
या असं वाला ना, मला अजून आठवतं, माझ्या बापूंनी घेतलेला माझ्या आठवीला आणि या पोरांना आताच घड्याळ पाहिजे.
ही बघा, ही पिंकवाला मागते. हा हा हा, पप्पाला, पप्पाला. एवढे घड्याळ काढले.
रुपा, हे
नाही, लय मोठं वाटतं.
मोठं वाटतंय.
कशी उभी राहिली बघा फुगून, घड्याळ नाही घेतलं म्हणून. इथे पाणीपुरी खायला आलोय आम्ही. माऊला घड्याळ पाहिजे म्हणून माऊ इथं रडते पप्पाकडे आणि इथे आम्ही पाणीपुरी खायला आलोय बघा.
माऊ, हे घे, गोड गोड पाणीपुरी खा दादाकडून. घे घे. ती खुश झाली. हा माऊली, खुश झाली ना तू? पहिले खा जरा दोन तू. माऊच्या अर्ध्या पण खाते ही हावरी. हा, हे एक सुकी आपली पुरी.
इथे बघा, आम्ही भांड्यांच्या दुकानात आलोय. भांडी बघितली. समय बघा किती मोठी आहे. इथे काय बघताय, काय बघताय तुम्ही?
कढाई.
कढई. त्यांना बिडाची कढई बघायची. मोठं दुकान आहे हे.
कसली आपली कढाई पाहिजे बिडाची.
कुठलं आहे हे? Steel emporium.
चल, जाऊ दे.
पाऊस पडतोय तरी गर्दी आहे बघा इथे भरपूर. माऊ बघा रस्त्यात लंगडी घालते. ते आता दुसऱ्या दुकानात आलोय आम्ही आणि इथे घड्याळ बघतो. त्यांना घड्याळ बघायचे. हे बघा किती घड्याळ आहेत. मला तो ब्ल्यूवाला भरपूर आवडला. भरपूर घड्याळ आहेत इथे. इथे बघा या गाड्या अशा उचलून नेतात ना, म्हणून आम्ही गाड्या आणत नाही.
गाडी घेऊन.
बया कशी गाडी घेऊन चालले. हो, आपली गाडी असती तर.
हा, म्हणून मी गाडी आणत नाही. हे 1400 रुपये कोण देणार नाही, 100 रुपये ह्याला घातलेले बरे.
हे बघ बाबा, ही पण गाडी आली.
मग दुसरी बघ.
त्यांना बघितलं की मला हीच साडी आठवते आत्याला बघितलं.
तोच कलर मला चांगला वाटतोय. कोणता वाटतो चांगला? त्या बरोबर नाही, एवढा काय खास नाही. गणपतीमुळे वातावरण छान झालंय. हे बघा लहान मुलांचं. हीच घ्यायची आपल्याला.
खोलून नाही दाखवणार
हा वाला ही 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 चांगलं दिसतंय का?
काय आपण वाटणार हो?
काळपट वाटतंय. हा चांगली वाटते ना?
हा, ही चांगली आहे.
बघ जरा खोलून बाई, मस्त वाटतंय.
जरा खोलून दाखवली. छान आहे हो.
हा घे घे, हीच घे.
मैं उसको 3 किलो लिया था उस दिन.
काय कमी नाही होणार का बाई? हा का? हे बघा इथे
375.
<laughs> वेल्वेटची साडी आहे.
माझ्याकडे ही साडी
हा, ही वाली same to same, same to same आहे नाही?
सेम आहे. तुळशीच्या लग्नात.
साडी घेऊन झाल्याने आता गणपती बघा. थोडं पाऊस आहे तरी बघा किती मार्केट बसलेलं आहे. इथे बघा या बावल्या साडी आहे, घागरा चोले, नऊवारी सगळे आहे बघा. पेशवाई साड्या सगळ्या घातलेल्या आहेत. चालले ते होतं आतमध्ये. इथे कोपऱ्यात चाललोय बघा आम्ही. इथे बघा, आम्ही एवढं कोपऱ्यात आलोय गल्लीतून वडापाव खायला.
तू नाही वडापाव खायला, माझ्यातलं खायला.
वडापाव म्हणून चटणी कशी देते मस्त.
आणि मिरची मिरची पाहिजे.
हे बघा, समोसा पाव घेतला मी. हिरवी मिरची, गोड मिरची आणि तिखट मिरची आणि त्यात मिरची. खा खा.
वाव.
आहे ग, लगेच खाल्लं, सुरुवातच केली. बघा, इथं आम्ही लहान मुलांचे कपडे बघतोय. हे बघा, इथे कुर्ते लावलेत 250 रुपयाला, 200 रुपयाला. छान आहेत.
रुपया.
हे बघा ना टॉप.
हा,
छान आहे.
किती रुपयाला?
200, 200.
वा. कोणाला बघते? शिवला? तुला तुला मग मोठी साईज बघ. हे काय छोटे छोटे नको बघू.
मुला पण बघते.
गर्दीच गर्दी.
तुला जर नाही घेतली ना चिवला तर चिवले ओरडला.
हो. कोणता कलर घेते?
दोन कलर आहे, छान.
हा वाला घ्या, जांभळावाला घ्या, हा वाला घ्या. फोटो काढू.
हे घेतलेला आहे कुर्ता, 250ला घेतला आहे. मार्केट भरपूर आहे लांबपर्यंत. ज्वेलरी पण बघा इथे आहेत, कपडे सगळे, सगळं काही आहे इथे.
झाल्या.
चलो, आता घरी जाऊया, लय वेळ झालाय.
काय झालं? शिव फोन करते.
सारखी सारखी. ते बघा, चपल्यांचा सेट आहे पूर्ण इथे. चपलाच चपल्या बघा, किती चपल्या पाहिजे तेवढ्या घ्या. लांबपर्यंत चपल्यांचीच रांग आहे. रेडीमेड ड्रेस आहे तिथे. पर्यंत चपल्यांचंच आहे सगळं. बघा किती गर्दी आहे मार्केटला.
माहितीये तुला? हे बघा, आम्ही स्टेशन झालोय. आम्ही मार्केटला गेलेलो ना, मग टेंबूरला
बरोबर बोलली.
मार्केट टेंबूर. अरे लाल पिंक वाली लेट होती ना. हं? हा ठीक आहे. अजून काय पप्पा? हा पप्पा,
अरे इथून नाही जायचंय, मानखुर्दला जाऊ आपण.
मानकूर कुठला मानकूर? हा आता
ट्रेन आलेली आहे बघा आता.
चप्पल व्यवस्थित पकड ना.
आणि माऊ बसली पप्पाच्या खांद्यावर. आता आम्ही मानखुर्द स्टेशनला उतरलो. ती बाई कशी कोंबडी कशी चालते, ते तर चालत असतं नाही. आता परत चालायचं. हे बाई यांची पळापळ चालली दोघांची. जसं आम्ही मानखुर्द स्टेशनला पोचलो तसा भरपूर पाऊस पडत होता, म्हणून आम्ही इथं मांडवाच्या खाली उभं राहिलो होतो. जसा पाऊस जाईल त्याची वाट बघत होतो आणि मग पाऊस गेल्यानंतर आम्ही रिक्षा पकडून जाणार आहे थेट. आता आम्ही रिक्षात बसलो. आम्ही इथं कॉलनीत आलो, पण भरपूर पाऊस आणि माऊ बघा, माऊ येते जाते पावसात दिसते बघा.
माऊल्या बास आता.
पूर्ण भिजले, पूर्ण भिजले.
मला
पप्पा पण दिले.
कशा मी असा भिजलो.
पप्पा पण भिजले. आता घरी आले आणि माऊच बघा काय चालले. आले आल्या.
हा बोल माव.
आधी
अरे बापरे, उभे राहा.
अय गो, तेव्हा आजीचे लक्षात टीव्हीचा आज कमी कर का. तुम्ही बघितलं, आल्या आल्या माऊनी लगेच तिच्या आजीला साडी दाखवली, आईच बंद कर, आईच बंद कर करत.
आईस क्लोज, आईस क्लोज कर.
आणि चिव बसली इथं टीव्ही बघत आत्या मामांबरोबर.
अभ्यास करणार कोण आता?
अभ्यास केलाय बोलतायत, अभ्यास केला आत्या बोलत होत्या. तर आता झाले बाहेर, म्हणजे अभ्यास केलाय तिने. तर आज आम्ही चेंबूरला गेलो, फिरलो. जरा सेल होता म्हणून आम्ही त्या एका दुकानात गेलो, पण तिथे आम्हाला नाही पटलं. तरी पण माऊनी घेतले तिच्यासाठी 2 ड्रेस. मग ते घेऊन आम्ही नंतर चेंबूर फिरलो. छान वाटलं. पाऊस होता, भरपूर होता, पण आम्ही गेलो ना तेव्हा पाऊस कमी होता. पण आता येताना एवढा जोराचा पाऊस आला ना, आम्ही थांबलो 5 मिनिटांनी, मग इथे आलोय. तर
बघा, इकडे बघा, आम्ही बिघडलो.
इकडं बघ होते. तर चला मग आता मी माझा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.